Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जतमध्ये बेकायदेशीर फलक, अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल. शहरातील प्रमुख चौकात बेकायदेशीरपणे फलक लावून रस्ता खराब करणे शहराच्या विद्रुपीकरणास कारणीभूत ठरल्याने अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. संशयिताचा शोध जत पोलीस घेत आहे. जत शहरातील तहसीलदार निवासस्थान शेजारी छत्रपती संभाजी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक दरम्यान आरळी कॉर्नर, शेगाव रोड, महाराणा प्रताप चौक व महात्मा बसवेश्वर चौक येथे आमदार जयंत पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह व व्यंगात्मक दर्शवणारे फलक अज्ञातांनी लावले होते. ही घटना सोमवारी निदर्शनास आली होती. दरम्यान पोलीस व नगर परिषदेने तात्काळ हे फलक हटविले होते. याबाबत जत पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.